ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ताटातील जेवण सांडण्याच्या किरकोळ वादावरून दोन मजुरांमध्ये वाद झाला. यात एका मजुराची हत्या करण्यात आली आहे. ही घटना डोंबिवली पश्चिमेतील पंडित दीनदयाळ परिसरात असलेल्या एका नव्या इमारतीच्या बांधकामाच्या ठिकाणी घडली. या प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांनी दिली. गौरव जगत असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर जयसान माझी असं अटक आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्रीच्या सुमारास मजुरांनी जेवण बनवले होते. नंतर जयसान मांझी या मजुराने जेवण सांडले. जेवण सांडल्यावरून मजूर आणि त्याच्या सहकाऱ्यामध्ये बाचाबाची झाली. जयसान याला राग आला. वाद झाल्यानंतर सगळे मजूर झोपले होते, मात्र वादामुळे जयसान संतापला होता. रागाच्या भरात त्यानं झोपलेल्या गौरव जगत या मजुराच्या डोक्यावर बांबूने वार केला. त्यामुळे गौरवला गंभीर दुखापत झाली होती. वार इतका जोरदार होता की यात मजुराचा जागीच मृत्यू झालाय. हे दोघेही मजूर मूळचे ओडिसा येथील रहिवासी असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांनी दिली आहे. या घटनेची माहिती शुक्रवारी पहाटेच्या सुमारास मिळताच इतर कामगार घटनास्थळी येऊन पाहिले असता आरोपी जयसान याने गौरवचा खून केल्याचं दिसलं. त्यानंतर या घटनेची माहिती तत्काळ विष्णुनगर पोलीस पथकाला देण्यात आली. माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार, पोलीस निरीक्षक गहिनाथ नमे आणि इतर अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केलाय. मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात रवाना केला. त्यानंतर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपी जयसान माझीला अटक केल्याची माहिती संजय पवार यांनी दिली आहे.
दीनदयाळ रोडला एक कन्स्ट्रक्शन साईट आहे. त्याच्यावर ओरिसाचे काही मजूर आहेत, एकाच गावातले रहिवासी आहेत. तर त्यांच्यामध्ये आरोपी आणि मयत याच्यात आणि इतरांच्यात आरोपीने जेवण सांडण्यावरून वाद झाला. 8-8:30ला त्यांच्यात परवा दिवशी वाद झाले आणि नंतर सगळे वर झोपायला गेल्यानंतर आरोपीनं जो झोपेतच जो झोपला होता मयत, त्या मयताच्याच डोक्यात त्याने बांबूने वार करून त्याचा खून केलेला आहे. तर त्याला आम्ही अटकही केली आरोपीला आणि तपास जारी आहे.